नमस्कार. आज मी आपणाला अर्धांगवायू होण्यापूर्वीची लक्षणे याच्याविषयी माहिती देत आहोत, तरी कृपया करून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अर्धांगवायू होण्या अगोदर आपल्याला शरीराच्या एखाद्या ठिकाणी क्षणभर परंतु तीव्र चमकते किंवा वेदना होतात. डोळ्याच्या हालचालीवर परिणाम होतो, जीभ जड येते. नंतर शरीराच्या एखाद्या अवयवाला अचानक कुठेतरी चमकते. चालत असताना अचानक क्षणभर चालताना तोल जातो किंवा चक्कर येते. तोतरेपणा जाणवतो. अन्न खाण्यास किंवा पाणी पिण्यास अडथळा येतो. तसेच चेहरा थोडा वाकडा होतो. क्षणभर तीव्र या वरील वेदना तुम्हाला जाणवतात. तेव्हा अशी काही लक्षणे आढळल्यास वेळीच सावध होणे अत्यंत गरजेचे आहे आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ आपणासाठी आणलेला आहे. बऱ्याच लोकांना अर्धांगवायूविषयीची कल्पना नसते, लक्षणाविषयीची कल्पना नसते आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. मला खात्री आहे आपणास हा व्हिडिओ नक्की आवडेल. तेव्हा हा व्हिडिओ जर आवडल्यास इतरांना शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ सगळ्यांना उपयोगी पडेल. तर आता आपण अर्धांगवायूची लक्षणे याच्याविषयी माहिती घेतली. थोडक्यात अर्धांगवायू होण्याआधीची ही लक्षणे जी जाणवतात ती धोक्याची असतात, याला तुम्ही दुर्लक्ष करू नका. कृपया त्वरित हॉस्पिटलला भेट द्या आणि डॉक्टरशी संपर्क साधा. अर्धां अर्धांगवायू याविषयी मी आपल्याला माहिती दिली आहे. पुढील भागात मी पुढच्या विष विषयाला आपल्यासमोर आणत आहे, तेव्हा व्हिडिओ पाहायला विसरू नका, हेच नम्रतेची आपणास विनंती आहे. तेव्हा येथेच रजा घेतो. धन्यवाद.